शहादामध्ये अखिल भारतीय विद्या परिषदेच्या जनजाती गौरव यात्रेचे स्वागत. गौरव यात्रेचे तळोद्यातून प्रारंभ. नंदुरबार जिल्ह्यात ग्रामीण भागात जनजाती गौरव यात्रा पोहोचली. गौरव यात्रेचे आमदार राजेश पाडवी यांच्या हस्ते स्वागत. नंदुरबार जिल्ह्यातील अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेची जनजाती गौरव यात्रा ही दिनांक एक ऑक्टोबर दोन हजार चोवीस मंगळवार रोजी तळोदा येथून निघाली आहे. देशाच्या स्वातंत्र्य लढ्यात असंख्य क्रांतिकारकांनी व नागरिकांनी बलिदान दिले. यामध्ये जनजातीय योद्ध्यांचा देखील मोठा मोलाचा वाटा होता. याच इतिहासाची आठवण करून देणारी ही जनजाती गौरव यात्रेचा तळोदा येथून उद्घाटन होऊन शुभारंभ झाला. जनजाती समाजाचा गौरवशाली इतिहास घराघरापर्यंत पोहोचावा हाच अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेचा हेतू आहे. याच अनुषंगाने हे जनजाती गौरव यात्रा पुढील पाच दिवस नंदुरबार व धुळे जिल्ह्यामध्ये भ्रमण करत आहे. प्रवासामधील सर्व खेडेपाडे, महाविद्यालय तसेच वसतिगृहांना देखील यात्रा भेट देत आहे. दिनांक दोन ऑक्टोबर रोजी शहादा शहरामध्ये गौरव यात्रेचे आगमन झाल्यास आमदार राजेश पाडवी यांच्या हस्ते स्वागत करण्यात आलं. या जनजाती गौरव यात्रेसोबत अखिल भारतीय विद्या परिषदेचे काही कार्यकर्ते सोबत आहेत. यावेळी मकरंद पाटीलसह शहादा येथील सर्व पदाधिकारी व जिल्हा सहसंयोजक सागर साठे, नंदुरबार शहर मंत्री कमलेश राजपूत, आशिष मराठे, निलेश पाटील, जिल्हा संघटन मंत्री मंगेश ढगे व इतर कार्यकर्ते देखील उपस्थित आहेत. एम डी टी व्हीसाठी संजय मोहिते, शहादा. आपल्या परिसरातील घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या एम डी टी व्ही न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा आणि रहा अपडेट.